97, 1198,
1199.
मित्रांनो, बैलगाडा जर खेळ पारदर्शक व्हायचा असेल तर अशी परंपरा केली पाहिजे मित्रांनो. बरोबर त्यांनी आज पुसेगावची जी यात्रा कमिटी आहे त्यांनी बरोबर सगळी नावनोंदणी बंद केलेली आहे. तुम्ही बघू शकता, सेवागिरी महाराजांची प्रतिमा आहे. पुढे पूर्ण जे महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी शौकीन आहेत आणि मालक आहेत त्यांनी जे नावनोंदणी केली ते थांबवली आहे. तर एक वेगळा प्रयोग आणि पारदर्शकतेच्या आपण म्हणू अगदी जवळ जाणार आहात. मी म्हणून पारदर्शकताच इथं ह्यांनी एक मोठा संदेश बैलगाडी पूर्ण जे शौकीन आहेत, मालक आहेत, यात्रा कमिटी आहेत, सगळ्यांना दिलेला आहे. किती गाड्याची नोंद झाली?
यावर्षी 1199 गाड्यांची नोंद संध्याकाळी 5 वाजेपर्यंत झाली. त्यानंतर श्री सेवागिरी देवस्थान ट्रस्टनं सांगितल्याप्रमाणे 1199 पावत्यानंतर बंद केलं आहे. आणि सर्व आमचे मठाधिपती सुंदरगिरी महाराज, चेअरमन डॉक्टर सुरेश जाधव, माजी चेअरमन बाळासाहेब जाधव, विश्वस्त संतोष वाघ, आपल्या पोलिटिशियनची एफ ए पोमन साहेब आणि सर्व यात्रा कमिटी आमची, या सर्वांच्या समक्ष देवस्थानच्या या आवारात आपण सर्वांच्या समोर ही सीलबंद पेटी केलेली आहे. ही पेटी आम्ही सेवागिरी महाराजांच्या समाधीच्या वर दत्ताच्या इथं ठेवणार आहे. आणि उद्या दुपारी 2 नंतर आरती झाल्यानंतर आम्ही परवा दिवशीचे जे 1199 गाड्यांचे जे चिठ्ठ्या आहेत त्याचे लॉट्स पाडणार आहे सर्वांच्या तुमच्या यूट्यूबसमोर. आणि त्या दृष्टीनं आम्ही परवा दिवशीची रूपरेषा उद्या जाहीर करणार आहे सर्व.
बरं, आता सगळ्यांना प्रश्न, जर काय काहींना नाव नोंदणी करायचं, अजून कॉल येत असणार तुम्हाला, त्यांना काय सांगाल?
येत आहे. त्यांना माझी एक विनंती आहे की आमच्या देवस्थानच्या वतीनं की ज्यांना ज्यांना राहिलेले आहेत यात सहभाग याला, त्यांनी पुढच्या वर्षी लवकरात लवकर आपली गाडी नोंद करून त्यात सहभाग करावा. आणि परवा दिवशी येताना एक आपला इथं शेतकरी बंधू किंवा एक त्यांचा एक प्रेक्षक म्हणून या ठिकाणी यावा आणि आनंद घ्यावा अशी मी त्यांना विनंती करतो.
जाता जाता मित्रांनो, उद्याची सगळ्यातला म्हणजे आपण प्रतीक्षा आहे कुठल्या फेऱ्यात कोण पळेल, काय सांगाल महाराज? जाता जाता जे बैलगाडी शौकीन आहे त्यांना काय सांगाल?
या ब्रह्मलीन परमपूज्य श्री सद्गुरू सेवागिरी महाराजांच्या 77व्या पुण्यस्मरणानिमित्त पुसेगाव नगरीमध्ये भव्य अशा प्रमाणामध्ये बैलगाडा शर्यत आपण आयोजित केलेली होत्या देवस्थानमार्फत. आणि आपण आवाहन केलेलं होतं गेल्या 15 दिवसापूर्वी की 1199 बैलगाड्या या ठिकाणी फक्त नोंद केल्या जातील या, त्यानंतर पुन्हा कुणालाही आपण नोंद करून घेऊ शकत नाही. त्याप्रमाणे आज बैलगाडी शर्यतीच्या पूर्वीच, कारण आपल्या मला वाटते 27ला बैलगाडी शर्यती आहेत आणि आज 25 तारखेलाच दुपारी 3-4 वाजेपर्यंत 1199 गाड्यांची नोंद झालेली आहे. त्यामुळं या ठिकाणी सेवागिरी महाराजांची सर्वांची श्रद्धा आहे, भाविकांची आहे, लाखो भाविक या ठिकाणी येत असतात आणि बैलगाडा शौकीनसुद्धा या ठिकाणी 2, 2.5, 3 लाख पब्लिक या ठिकाणी बैलगाडा शौकीन त्या दिवशी येत असतं. त्यांची उत्कृष्ट पद्धतीने या ठिकाणी सगळी व्यवस्था केलेली असते. बैलांना पळण्याकरता ग्राउंड चांगल्या पद्धतीनं छानपैकी असं केलेलं आहे. परंतु या ठिकाणी जे भाविक आता काही त्यांची मस्त इच्छा आहे, श्रद्धा आहे महाराजांच्या या बैलगाडीच्या अड्ड्यावरती आपला बैल पळावा, परंतु 1199च आपण बैलगाड्या पळवणार आहोत. कारण दिवसामध्ये आपण सकाळी 7ला जरी फेरा चालू केला तर दिवसाबरोबर आपला तो फेरा संपला पाहिजे त्या दिवशी फायनल फेरा. म्हणून खऱ्या अर्थानं आपण 1199 बैलगाड्या घेऊन या ठिकाणी आज नोंद संपवलेली आहे. आपल्या सर्वांच्या समोर या ठिकाणी चिठ्ठ्या तयार करून या ठिकाणी पेटी क्लोज केलेली आहे, सीलबंद केलेली आहे पेटी, की या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं, कारण हिंद केसरी हा बैल आहे तो खऱ्या अर्थानं तो हिंद केसरीच राहिला पाहिजे आपल्याला. आणि पूर्ण भारत देशभर, आपल्या महाराष्ट्रात नव्हतं भारत देशभर या सेवागिरी महाराजांच्या यात्रेतला हा अड्डा प्रसिद्ध होतोयच, पण तरीसुद्धा कुठल्याही प्रकारचं त्याला गालबोट लागता कामा नये आणि कुणीही या ठिकाणी त्याच्यावरती ऑब्जेक्ट, कारण हे संपूर्ण ऑनलाईन कॅमेरा तुम्ही बघताय, आता कॅमेरेसमोर चाललेलं आहे सगळं, त्या ठिकाणीसुद्धा आपण कॅमेरे बसवलेले असणार आहे, ती दोन कॅमेरे असणार आहे ती. त्यामुळे या ठिकाणी बैलांनी, शेतकऱ्यांनी त्या बैलगाडी प्रेमाने आपल्या मुलाप्रमाणे, मुलापेक्षाही किंबहुना जास्त त्या बैलावरती प्रेम केलेलं असतं ध्यानात ठेवायचं आणि त्या बैलाला खऱ्या अर्थानं त्या त्या ठिकाणी न्याय मिळाला पाहिजे, त्या शेतकऱ्याला न्याय मिळाला पाहिजे. म्हणून खऱ्या अर्थानं ही संपूर्ण जी आपली यंत्रणा राबते आहे, गेल्या 15 दिवस झालं ऑनलाईनवरती संपूर्ण आपण काम करतो आहे का, तर त्यांना महाराजांचा सेवागिरी माणसा हा न्याय मिळाला पाहिजे, कृपा आशीर्वाद प्राप्त झाला पाहिजे, म्हणून खऱ्या अर्थानं एवढी सगळी धडपड चाललेली आहे आपली. इतर ठिकाणी तुम्हाला कुठेही धडपड मिळणार नाही, परंतु या ठिकाणी आपण एवढं गेल्या 15-3 आठवड्यापासून ग्राउंड तयार करतो आहे, सर्वांच्या समोर आपण कॅमेरेसमोर आपण बोलतो आहे, आपण सर्वांना आवाहन करतो आहे. याप्रमाणे आज 1199 गाडी बैल नोंदवलेली आहे. या ठिकाणी बऱ्याच शेतकऱ्यांची बैलगाड्यांची अजून इच्छा आहे, परंतु आपण त्यांना ती इच्छा त्यांच्या या ठिकाणी तर आता पूर्ण करू शकत नाही. त्यांनी पुढच्या वर्षी लवकरात लवकर आवाहन केल्यानंतर आपण बैलगाडी नोंद करावी आणि आपली बैलगाडी त्या ठिकाणी पळण्याकरता आपण सज्ज राहील. या वेळेला जेवढ्या आपण सांगितलं तेवढ्या नोंद झालेली आहे. या ठिकाणी जास्तीत जास्त भाविकांनी येतानासुद्धा आपण आपल्या जबाबदारीवरती याचा बैल म्हणजे बैलगाडा अड्डा बघण्याकरता संपूर्ण आम्ही तिथे बॅरिगेट केलेलं आहे, बैठक व्यवस्था केलेली आहे, गॅलरी मोठी केलेली आहे. परंतु गॅलरीसुद्धा आपण किती लाख 1.5 लाख लोक करू शकतो, कारण लोक येतात 2.5-3 लाखाच्या पुढं आकडा येतो. त्यामुळं कुणालाही संरक्षण 15 पाट्या आपण ऐकलेल्या आहेत, त्यात मला ते 10-12 बैलगाड्या 12 बैलगाड्या पळणार आहे. त्या दोन पाट्या दोन्ही बाजूला आपण मोकळे ठेवले, त्याच्या पाठीमागे बॅरिगेट असणार आहे. म्हणजे दुसरी गोष्ट आपल्या आम्हाला ज्याप्रमाणे सूचना आहे त्या पोलीस डिपार्टमेंटच्या त्याप्रमाणे आम्ही त्या ठिकाणी अड्डा तयार केलेला आहे. परंतु येणाऱ्यानं प्रत्येकानं शौकीनानं आपापल्या जबाबदारी याचा आहे, जबाबदारी आपण संपूर्ण बैलगाडा पळवायचा आहे. पाहणाऱ्याने सुद्धा आपण बैलगाडी आपापल्या जबाबदारी पाहायचं आहे देण्याचं. याप्रमाणे सर्व हा बैलगाडा उत्सव शर्यतीचा निर्विघ्ने पार पार पडावा अशी महाराजांच्या चरणी प्रार्थना करून मी येणाऱ्या सर्व भाविक वृंदांना दीर्घायुष्य, सुख, समृद्धी, ऐश्वर लाभाचा शुभाशीर्वाद देतो आणि हा संपूर्ण बैलगाडा निर्विघ्ने पार पडणारच आहे, यात कुठलीही शंका नाही. याप्रमाणे संपूर्ण आमच्या देवस्थानच्या कमिटीनं ग्रामस्थांच्या वतीने सर्वांनी चांगल्या पद्धतीने सहकार्य करून आपण पाहत आहात. संपूर्ण सहकार्य ग्रामस्थांनी दिलेलं आहे, देवस्थानच्या विश्वस्तांनी केलेलं आहे. संपूर्ण हा निर्विघ्नपणे पार पडला आहे.
जाता जाता पुसेगावात यायचं असेल, कारण मी म्हणून भारतभरातून लोक याला निघालेत, तर कसं यायचं यावं, मध्यवर्ती ठिकाण वगैरे सांगा, कशा पद्धतीने यावं, कारण बऱ्याचशा लोकांना मी लिंक ह्या व्हिडिओच्या खाली लोकेशन टाकेनच, पण एक मध्यवर्ती यायचे तर कसं यावं लोकांनी ते सांगा, कारण देशभरातून लोक येणार.
पुसेगाव सेवागिरी देवस्थान जे आहे त्या ठिकाणी आपणाला यायचं झालं तर चारी बाजूने या ठिकाणी पुसेगावला रस्ते येतात. मूळ सातारामध्ये आला तर सातारा पंढरपूर रस्त्यावर सातारपासून 35 किलोमीटर अंतरावर पुसेगाव आहे. इकडून फलटण बारामती मार्गे आला तर फलटणवरून 48 किलोमीटरवर पुसेगाव आहे, ते डायरेक्ट येता येते. पंढरपूरवरून सुद्धा पुसेगावला येता येतं किंवा वडूजवरून पुसेगावला या ठिकाणी येता येते. लांबून महाराष्ट्राच्या बाहेरून जर कुणाला यायचं झालं किंवा विमानानं यायचं झालं तर पुण्याला उतरून या ठिकाणी सातारा मार्गे पुसेगावला यावं लागेल. रेल्वेने यायचं झालं तर कोरेगाव या ठिकाणीसुद्धा रेल्वेचं स्टेशन आहे, तेथून पुसेगावला आपण येऊ शकतो.
मित्रांनो, अशा पद्धतीनं 27 तारखेला मी म्हणेन रेकॉर्ड ब्रेक मैदान होतं आहे आणि रेकॉर्ड ब्रेक मैदान जर व्हायचं असेल तर तिथं पोलीस दलाचं काम खूप महत्त्वाचं असतं. साहेब, कशा पद्धतीनं तयार आहे?
पोलीस दलाचा बंदोबस्त या ठिकाणी आता आलेला आहे. सातारा जिल्हा पोलीस दलाचे आदरणीय SP Shri Sameer Shaikh साहेब यांनी पूर्ण पोलीस बंदोबस्त या ठिकाणी दिलेला आहे. सर्व यात्रा निर्विघ्नपणे आणि चांगली पार पाडावी, सर्व भाविकांना कोणतीही गैरसोय होऊ नये याकरता या ठिकाणी 500 पोलीस आणि होमगार्ड्स देण्यात आलेले आहेत आणि सर्व जे काही नियोजन आहे त्या पद्धतीनं यात्रा कमिटी असेल, त्याचबरोबर देवस्थान ट्रस्ट असेल, या सर्वांना सर्व ते सहकार्य प्रशासनाकडनं राहणार आहे. येणाऱ्या भाविकांनाही विनंती आहे की आपण आपली सुरक्षितता ही महत्त्वाची आहे. आपण सर्वांनी आल्यानंतर व्यवस्थित शिस्तीचं पालन करावं, सुरक्षित राहावं, कुठलाही अनुचित प्रकार घडणार नाही. आपले मौल्यवान वस्तू वगैरे आणल्या तर त्याची व्यवस्थित काळजी घ्यावी. त्याचबरोबर लहान मुलांनाही देखील आपण व्यवस्थित सांभाळावं. काही अडचण किंवा काही आपल्याला गैरसोय झाली तर तात्काळ आपण डायल 112 112ला फोन करावा किंवा नजीक जे पण पोलीस किंवा होमगार्ड्स आमचे अंमलदार असतील त्यांच्याकडे संपर्क करावा. आपल्याला ही यात्रा निर्विघ्न आणि चांगली पार पडेल यासाठी प्रशासनाने पूर्ण तयारी केलेली आहे.
बघा मित्रांनो, समाजातील सर्व घटक एकत्र येऊन एक आदर्श यात्रा आणि बैलगाड्यांची जर रेकॉर्ड ब्रेक मैदान बघायचं असेल तर 27 तारखेला या पहिला फेरा पाळणार आहे 7 वाजता. तर अशी तयारी असेल. भेटूया 27 तारखेला. धन्यवाद.